गुड मॉर्निंग मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नवीन तपासासाठी बाहेर चाललो. बाहेर जात असताना एक गुऱ्हाळ दिसलं. त्या ठिकाणी नवीन असा गूळ बनत होता. तर तो गूळ कसा बनतो ही प्रक्रिया संपूर्ण जाणून घेण्याची कुतूहल आम्हा सगळ्यांना, माझ्या टीमला जाणवल्याने आम्ही त्या गुऱ्हाळाच्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी पाहिले की एकदम ताजी ताजी अ, गुळाची पेंडी देखील बनत होती. तरी अ, आम्ही त्याची चव घेण्याचा प्रयत्न केला. अतिशय सुंदर असा गोड गोड अ, असा हा गुळ होता. आम्ही देखील चव घेतली आणि त्यानंतर तो प्रत्येकाने खरेदी केला. त्यानंतर ती संपूर्ण प्रक्रिया किती अवघड आहे हेच कळाल्यानंतर आम्ही देखील थोडासा प्रयत्न केला की अ, ही प्रक्रिया कशा पद्धतीने असे समजून घेतलं की ऊसापासून गुळ कसा बनतो. परंतु ती प्रक्रिया अतिशय अवघड असल्याने आम्ही थोडेसे हात आजमावले. त्यानंतर अ, असं ठरलं की आता आपल्याला पुढे देखील जायचं आहे. त्यानुसार ती अ, प्रक्रिया तिथं थांबवून आम्ही आमच्या तपासाला पुढे निघालो. पुढे गेल्यानंतर हसनाबाद या ठिकाणी आमचं एक काम होतं, त्यानुसार आमचं काम केलं. काम करून पुन्हा एकदा आपल्या छत्रपती संभाजीनगरला परत आलो. छत्रपती संभाजीनगर म्हणजे एक सुकून आहे, इथे आली की शांती भेटते. त्यानंतर पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व कायदेशीर काम पूर्ण केले. कायदेशीर काम पूर्ण केल्यानंतर घराकडे रवाना झालो. जय हिंद मित्रांनो, धन्यवाद.